आजकाल झोप कोणाचीच पूर्ण होत नाही, म्हणून चेहऱ्यावरती रिंकल लवकर येतात आणि सुरकुत्या लवकर पडतात आणि वय आपलं वाढत चाललं की सुरकुत्याही होत असतात. तर सुरकुत्या आपल्या होऊ नये त्यासाठी बेस्ट मसाज आपला असतो. तर आपण सर्व गोष्टींकडे लक्ष दिलं तरी आपण चेहऱ्याकडे पुरेसं लक्ष देत नसतो. म्हणून आपण या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या ऑइलने आपल्या चेहऱ्यावरती मसाज करायचा जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरती रिंकल्स आणि डाग धब्बे असतात ते पडू नये किंवा सुरकुत्या पडू नये ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपण फेशियल देखील करतो, पण फेशियलऐवजी जर तुम्ही मसाज केला तर तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो जास्त येतो, कारण आपल्या चेहऱ्याचं ब्लड सर्क्युलेशन चांगले होते मसाज केल्यामुळे. म्हणून तुम्ही आठवड्यातनं एकदा तरी आपल्या चेहऱ्यावरची मसाज करायला हवा. तर मसाज आपण कोणत्या तेलाने करायचा, तर आपण बदामाच्या तेलाने मसाज करू शकतो. खोबरेल तेलाने करतात, पण त्याच्याने आपल्या चेहऱ्यावरती म्हणजे काही जणांच्या चेहऱ्यावरती इन्फेक्शन होऊ शकतं किंवा पिंपल्स येऊ शकतात, पण बदामाच्या तेलाने तुमचा चेहरा ग्लो होतो आणि पिंपल्स आणि कोणतेही पुटकुळ्या वगैरे होत नाहीत किंवा त्याच्याने आपल्याला काही इजा होत नाही.
म्हणून
चेहऱ्याच्या मसाजसाठी आपलं बदाम तेल हे बेस्ट आहे. हे डाबरचं बदामाचं तेल आहे तर ते नाही यूज करायचं बरं का आपल्याला. आपल्याला जे ओरिजिनल बदामाचं तेल आहे जे तुम्हाला मेडिकलवरती किंवा डीमार्टवरती लगेच मिळेल. तर मी सर्व चेहऱ्याला नेहमीच मी मसाज करते, त्यामुळे कोणतीही क्रीम वगैरे वापरण्याची गरज पडत नाही. आपला चेहरा चांगलाच राहतो. जर आपण खूप कॉस्मेटिक वस्तू वापरल्या तर चेहरा खराब होतो. इथे मी बदामाचं जे तेल आहे ते स्प्रेड करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला मसाज करायचा आहे. मसाज हा आपल्याला वीस मिनटं करायचा आहे, तुम्ही पंचवीस मिनटं देखील करू शकता.
तात
जेव्हा आपण फेशियल करतो, फेशियलमध्ये जे मसाज असतं तो वीस मिनिटाचा असतो, म्हणून आपल्याला अर्धा एक तास फेशियल करण्यासाठी लागतो. जेवढा तुम्ही चांगला मसाज करणार तेवढा आपलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होईल आणि त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती ग्लो येईल. आणि तुम्ही जर योगा करत असाल तर बेस्ट आहे. योगा करताना आपल्याला चेहऱ्यावरचा देखील फेस योगा देखील करायचा. जर तुम्हाला फेस योगा शिकायचा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.
आहे.
तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात अशा पद्धतीने आपल्याला मसाज करायचा आहे. आपल्याला दोघं हातांचे जे बोटं असतात त्याचा जास्त वापर करायचा आहे. मी तुमच्यासोबत मसाज करण्यासाठी काही दोन टूल्स आपल्या घरामध्ये असतात त्या वस्तू वापरलेल्या आहेत, त्याच्याने देखील एकदम बेस्ट मसाज होतो आणि आपल्याला काहीही प्रॉब्लेम येत नाही. जसं आपण बाहेर मसाज करून घेतो तसं फील होते. आपले जे पहिले दोघं बोटं असतात त्यांना अशा पद्धतीने आपल्याला आपल्या चेहऱ्यावरती मसाज करायचा आहे. नाकाजवळून आपल्या डोळ्यापर्यंत अशा पद्धतीने मसाज केल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती जे सुरकुते पडतात, म्हणजे लवकर जास्त आपला चेहऱ्यावरती कुठे सुरकुते दिसतात तर ते डोळ्यांच्या अवतीभोवती, तर आपल्याला जास्त फोकस तिथे करायचा आहे.
हे.
आणि मसाज करताना भोवयाच्या बाजूला थोडं प्रेस करायचं, जेणेकरून आपला जो मसाज आपण फेशियल करतो तेव्हा जसा मसाज होतो तशा पद्धतीने होतो. जर तुमच्याकडे बदामाचं तेल नसेल तर तुमच्याकडे मॉइश्चरायझर असेल किंवा कोणतं तरी लोशन असेल तर त्याच्याने देखील तुम्ही मसाज करू शकता. त्याने देखील फायदा आपल्याला होतो. जर मॉइश्चरायझर चांगलं असेल तर ते पूर्णपणे चेहऱ्यावरती ऑब्झर्व होतं, त्यामुळे आप मसाज केल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती त्याचा ग्लो जास्त. जेव्हा आपण फेसवॉश करतो तेव्हा आपल्या चेहऱ्याला जास्त चोळत बसायचं नाही आहे, त्याच्यामुळे आपला चेहरा ड्राय होऊ शकतो आणि आपला चेहरा थोडा ऑइली वाटायला हवा.
येतो.
जर जास्त चेहरा ड्राय होतो तर त्या चेहऱ्यावरती, त्या स्किनवरती लवकर सुरकुत्या पडतात. खूप जणांची झोप पूर्ण होत नाही, कामाच्या स्ट्रेसमुळे देखील झोप पूर्ण होत नाही, तर त्याचा सगळा आपला जो ताण असतो तो पूर्ण आपल्या डोळ्यांवरती येतो. तर डोळ्यांचा मसाज हा आपल्याला नक्कीच करायचा आहे. डोळ्यांच्या मसाजसाठी वेगळी क्रीम देखील मिळते, जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच मेन्शन करेल. आपला चेहरा सावळा जरी असला तरी मसाज करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती एक काचेची बॉटल आहे, ती एकदम सॉफ्ट आहे, ती मी मसाजासाठी वापरते, म्हणजे कोणतेही दुसरे टूल्स न वापरता याच्याने मसाज एवढा छान होतो. तर तुम्ही घरातल्या कोणत्याही काचेची वगैरे बॉटल असेल आणि ती खूप सॉफ्ट असेल तर अश ती त्याच्यावरती कोणतीही डिझाईन नसेल तर त्याच्याने तुम्ही मसाज करू शकता. जर आपल्याकडे अशी बॉटल वगैरे नसेल तर आपण जो पोहे खाण्याचा चमचा असतो, छोटा स्पून असतो, तो देखील यूज करू शक-, शकतो. पण जेव्हा आपण हाताने मसाज करतो तेव्हा कुठे जास्त प्रेस होऊन जाईल आणि कुठे कमी होईल, मग आपला हात एकसारखा नसतो, तर या बॉटलने किंवा एखादा अशा गोल तुमच्याकडे राऊंडमध्ये एखादी दुसरी बॉटल असेल तर त्याने देखील तुम्ही मसाज करू शकता. चमचा सगळ्यांच्या घरात असतो, तर चमच्याला तेल आणि आपल्या चेहऱ्यावरती तेल लावून घ्यायचं आणि पटापट अशा पद्धतीने मसाज करून घ्यायचा. अगदी पंधरा मिनिटात देखील तुम्ही मसाज करू शकता. जर तुम्ही थोडासा वेळ तुमच्या चेहऱ्यासाठी मसाज करण्यासाठी दिला तर नक्कीच तुमच्या चेहऱ्यावरती कोणतेही सुरकुत्या राहणार नाही आणि तुम्ही वयापेक्षा जास्त तरुण दिसाल. जर तुमचा चेहरा जास्त ऑइली असेल तर तुम्ही कमी ऑइल वापरून त्याचा मसाज करू शकता. खूप सारं ऑइल वापरण्याची गरज नाही, कारण तुमचा चेहरा आधीच ऑइली असेल आणि खूप ड्राय असेल तर त्यांनी रोज रात्री बदामाचं तेल लावून झोपायला हवे. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या चेहऱ्यावरती नमी असते. जर झोपताना तुम्ही एक चमचा तुपाचा वापर केला, म्हणजे तूप खाण्याची सवय लावली तर आपला चेहरा आणि आपल्याकडे असा चमचा असेल तर त्याने देखील आपण मसाज करू शकतो आणि त्याला थोडंसं आपण चमच्याला ऑइल लावायचं, त्याने त्याच्यामुळे काय होईल की पटापट ते चमच्याचं प्रोसेसिंग होईल आणि आपल्या चेहऱ्यावरती ते स्प्रेड होईल.
टवटवीत दिसतो.
जर तुमचं वय तीस क्रॉस केलं असेल तर तुम्ही असे मसाज करणे चालू करून द्यायचं आणि मै-, दर महिन्याला फेशियल नक्की करायचं. जर तुम्हाला फेशियल करणं जमत नसेल तर क्लीनअप देखील करायचं. दर महिन्याला फेशियल केल्याने किंवा क्लीनअप केल्याने आपल्या चेहऱ्यावरती जे डाग वगैरे असतात किंवा सुरकुत्या येण्याची, रिंकल पडण्याची जी शक्यता असते ती कमी होते.